नमस्कार, मी Ujjwala, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच वेळा आपल्याला जास्त भूक नसते किंवा बराचसा स्वयंपाक करायचाही कंटाळा येतो आणि चटपटीतही पाहिजे आणि पोटभरीचेही पाहिजे, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी, कारण हे अगदी सोप्या पद्धतीने केलेले बेसन पिठाचे धिरडे आहे. सोबतच चटणीची रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे चवीला तर खूप छान आणि मस्त लागतात, मऊ लुसलुशीतही होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर काय करायचे, नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. धिरड्याचं पीठ भिजवण्यासाठी एक छोटेसे टोपले घेतले, त्यामध्ये घरातली जी रेग्युलर वाटी आहे त्या वाटीने 2 वाट्या बेसन पीठ घेतले. हे बेसन पीठ मी चाळून घेतलेले आहे. बेसन पिठाचे धिरडे असल्यामुळे सर्वात जास्त प्रमाण बेसन पिठाचं घेतलं. यामध्येच आता मी अर्धी वाटी हे तांदूळाचं पीठ घेतलं. तांदूळाचं पीठ जर नसेल तर काय करायचं हे पुढं सांगतेच. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी हा बारीक रवा घेतला. जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता या ठिकाणी हे पीठ घेतलेले आहे मी, बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि तांदूळाचं पीठ. आता तुमच्याकडे तांदूळाचं पीठ जर नसेल तर जो रवा घेतलेला आहे अर्धी वाटी तो एक वाटी घेऊ शकता किंवा पोहे मिक्सरमध्ये बारीक करून ते अर्धी वाटी घेऊ शकता किंवा तांदूळाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठही तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छान असा कलर येण्यासाठी धिरड्याला पाव चमचा हळद टाकून घेऊ. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ घेऊन त्यापासून केलेले धिरडे चवीला खूप छान आणि मस्त लागतात. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडले तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आता हे सर्व पीठ छान असे एकत्र केले. आता हे बाजूला ठेवून देते आणि यामध्ये टाकायचा मसाला बघून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिले टाकून घ्यायचे ते म्हणजे जवळपास 20 एक पाकळ्या लसणाच्या. लसणाची चव खूप छान आणि मस्त लागते या धिरड्यामध्ये. त्यानंतर मी 12 ते 13 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता तुम्ही तिखट कसे खाता त्यानुसार या मिरच्याचं प्रमाण ठरवू शकता, पण एरवी जसे तिखट खातात त्यापेक्षा 2-1 मिरच्या शिल्लकच्याच घ्या, कारण हे धिरडे झणझणीत आणि चरचरीतच छान लागतात. त्यामध्ये आता हे 2 कांदे टाकून द्यायचे. मी याची साल काढून घेते आणि थोडीशी मोठी मोठी चिरून घेते. हे बघा, अशा पद्धतीने चिरून घेतले की ते यामध्ये टाकून द्यायचे. तुम्ही जर कांदा टाकत नसाल तर नक्की कांदा टाकून धिरडे करून बघा, चवीला खूप छान आणि मस्त लागतात. आता हे वाटून घेऊ. पाण्याचा एकही थेंब न टाकता वाटून घेतलं. तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकूनही घेऊ शकता. हे सर्व तयार झालेलं बॅटर आता आपण जे मिक्स करून ठेवलेलं पीठ आहे त्यामध्ये टाकून द्यायचं. अशा पद्धतीने मसाला करून घेतला की त्यापासून केलेले धिरड्याची चव खूप छान आणि मस्त लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून दिलं, ते यामध्ये टाकून देते, म्हणजे मसालासुद्धा वायाला जात नाही. आता हे पीठ छान असं भिजवून घेते, पण त्यापूर्वी यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते. भरपूर कोथिंबीरीची खूप छान आणि मस्त चव लागते या धिरड्यामध्ये. पीठ भिजवत असताना त्यात गाठी वगैरे होणार नाही याची काळजी घेते, पीठ भिजवून घेते.
यामध्ये हिंग विसरला होता तर 2-3 चिमूट हिंग टाकून देते, म्हणजे धिरडे पचायला सोपे होतात, चवही छान लागते. आणि हे बघा असे पीठ तयार झालेले, पण किंचित थोडेसे घट्ट वाटते म्हणून मी आणखीन यामध्ये पाणी टाकून घेते. हे बघा, हे असे पतले पीठ तयार करून घ्यायचे, एकदम छान आणि मस्त तयार होते हे. आणि किती पतले ते तुम्ही बघू शकता. पळीची बॅक साईड दाखवते, हे बघा अगदी अशी पतली कोटिंग झालेली पाहिजे त्याला. आणि ज्या वाटीने बेसन पीठ घेतले होते त्या वाटीने मला 5 वाट्या पाणी लागले. आता तुमचे पीठ कसे त्यानुसार थोडेफार 1-2 चमचा कमी जास्त होऊ शकतं. यासोबत खायची चटणी करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात 2-1 पाकळ्या लसणाच्या, 3 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे छान असे खमंग भाजून त्याची साल काढून कूट तयार केलेला आहे. तर 2.5 चमचे कूट यामध्ये टाकून दिला. त्या चमच्याने 1 चमचा साखर टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाव चमचा काळे मीठ टाकून घेतले आणि थोडीशी कोथिंबीरही टाकून घेतली. सोबतच एक छोटी वाटी भरून दही घेतले, कारण दह्याची चटणी आहे, खूप छान आणि मस्त लागते. यामध्ये आता चटपटीतपणा येण्यासाठी अर्धे लिंबाचा रस टाकून घ्यायचा. आता हे बारीक करून घ्यायचं, त्यासाठी झाकण लावून घेते आणि वाटून घेते. हे बघा एकदम छान आणि मस्त असं वाटलं गेलेलं आहे. पाणी बिलकुल टाकलेलं नाही, कारण दही होतं त्यामध्ये, त्यातच हे छान असं बारीक वाटलं गेलं. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता छान अशी चटणी तयार झालेली आहे. पण तुम्हाला अशी खायची असेल तर अशी खा, किंवा थोडीशी पतली करायची असेल तर थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता. चवीला खूप छान आणि मस्त लागते. याला फोडणी वगैरे द्यायची बिलकुल आवश्यकता नाही आहे. मी आता हे बाजूला ठेवून देते आणि धिरड्याचं पीठ बघते. चटणी करेपर्यंत धिरड्याचं पीठ छान असं भिजल्या गेलं आणि दरवेळा धिरडे करत असताना असे हलवून घ्यायचे आणि मगच टाकून घ्यायचे. तवा ऑलरेडी गरम करायला ठेवून दिलेला होता. आता यावरती धिरडे टाकून घ्यायचे. धिरडे टाकत असताना गॅस कमी करून घ्यायचा. थोडंसं 2-3 थेंब तेल टाकून दिलं. सर्व तव्याला तेल लावून घेतले की पळीने असं बॅटर हलवून घ्यायचं आणि असं टाकून घ्यायचं. डोशासारखे नाही टाकायचे, अशा पद्धतीने टाकून घ्यायचे, ज्याप्रमाणे आपण आंबोळी वगैरे टाकतो त्याप्रमाणे आंबोळीसारखं टाकून घ्यायचं आहे धिरडं तव्यावर. डोशासारखं एका ठिकाणी टाकून गोलगोलने फिरवायचं. आता याला थोडंसं पतलं करायचं. तर जुन्या बायका हा पाण्यात हात डुबवायच्या आणि हातानेच हे पतलं करून घ्यायच्या, पण आपल्याला तसं शक्य होत नाही, हाताला चटका बसू शकतो, म्हणून असं उचटण्याने फिरवून घ्यायचं. ही सोपी ट्रिक सांगितलेली आहे मी. आता या ठिकाणी बॅटर थोडंसं नव्हतं तर असं टाकून घ्यायचं आणि पुन्हा डबल उचटण्याने पतलं करून घ्यायचं. अशा पद्धतीने करून घ्यायचं मस्त पतलं. आणि आता हे सुकू द्यायचं. मिडियम गॅसवरच हे धिरडं दोन्ही बाजूने भाजणार आहोत आपण. थोडंसं हे बॅटर सुकू देऊ. हे बघा 1.5-1 मिनटं झाले बॅटरवरचं सुकलं की नंतर असं मी तेल टाकून घेतलं, छोटासा अर्धा चमचा. वरतूनही टाकलं थोडंसं आणि आजूबाजूनही टाकलं. आता एक याच्या कडा मोकळ्या करून घेऊ. 3-1 मिनटं झाले जवळपास की नंतर अशा कडा मोकळ्या करायच्या आणि याला उलटून घ्यायचं. वरचं बॅटर पूर्णपणे सुकलं आणि अशा कडा मोकळ्या केल्या की नंतरच याला उलटून घ्यायचं. हे बघा किती सुंदर आणि मस्त कलर आलेला आहे. जाळीसुद्धा छान अशी पडलेली आहे.
आता दुसऱ्या बाजूने भाजत असताना किंचित थोडंसं तेलाचा वापर मी करणार आहे. जास्त तेल नाही, एक धिरडं करायला एक छोटासा चमचा तेल लागतो फक्त. तुम्ही बटर किंवा तूपही वापरू शकता. आता दुसऱ्या बाजूने हे छान असं भाजलं गेलं. बघा किती सुंदर आणि मस्त कलर आलेला आहे. अगदी खमंग खरपूस भाजल्या गेले धिरडं दोन्ही बाजूने. आता हे तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी एका चाळणीमध्ये हे 2-4 धिरडे करून घेते. तुम्ही मात्र लगेच तव्यावरचं धिरडं ताटामध्ये टाकायचं आणि मस्त असं खायचं. चवीला खूप छान आणि मस्त लागतात हे धिरडे. हे बघा, आणखीन एक धिरड्याचं बॅटर मी तव्यावर टाकून घेतलं. आता उचटण्याऐवजी असं स्पॅच्युला जर असेल तर त्यानेही पसरून घेऊ शकता. स्पॅच्युलाने खूप छान आणि मस्त हे धिरडे पसरवल्या जातं. अशा पद्धतीने ते पसरून घ्यायचं आणि वरचं बॅटर सुकू द्यायचं. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि एका बाजूने 3-1 मिनटं मिडियम गॅसवर भाजायचं. त्यानंतर दुसऱ्या बाजूने 3-1 मिनटं भाजून घ्यायचं. अशाच पद्धतीने मी आता हे धिरडे करून घेते. एकदम छान आणि मस्त असे धिरडे मी करून घेतलेले आहेत. आता हे धिरडे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबतही खाऊ शकता, दहीसोबतही खाऊ शकता किंवा तसेही खाल्ले तरी चवीला छान आणि मस्तच लागतात. यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकूनही करू शकता किंवा असेही करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.